हाय हॅलो नमस्कार, पूजा's फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी आहे Pooja. Makeup, makeup hacks, beauty hacks, skin care, hairstyle, hair care, fashion या विषयावरती व्हिडिओ घेऊन येत असते. यापैकी कुठल्या विषयामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्कीच करा. तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर फॅशनचा आजचा आपला टॉपिक असणार आहे ते म्हणजे की जास्त ज्या हेल्दी बायका आहेत किंवा जाड आहेत त्यांनी कुठले ब्लाऊज वेअर करावे जेणेकरून त्या स्लिम व स्मार्ट दिसतील. तर स्लिम आणि स्मार्ट दिसण्यासाठी जाड बायकांनी सरास थ्री फोर स्लीव्ज किंवा अगदी लाँग स्लीव्जचे ब्लाऊज वेअर करणं अगदी कम्फर्टेबल व स्मार्टली दिसतं. सरास ज्या बाय स्त्रिया शरीराने हेल्दी आहेत त्यांनी शॉर्ट स्लीव्ज किंवा वन बेल्टच्या स्लीव्ज घालणं अवॉइड करायचं आहे. त्याऐवजी मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या स्लीव्ज जर तुम्ही वेअर केल्या तर तुम्ही अगदी कितीही जाड असाल, कितीही हेल्दी असाल तरी साडीमध्ये स्लिम सा स्मार्ट आणि अट्रॅक्टिव्ह दिसणार आहात. तर चला कुठले ब्लाऊज वेअर करावेत हे आपण पाहूयात. व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
Cause you were mine. Because you were mine. One day next to me, what I got is memories. You brought out the best in me. Because you were mine. Because you were mine. One day next to me, what I got is memories. You brought out the best in me.
साडीवरती स्लिम स्मार्ट दिसण्यासाठी मी दाखवलेलं कलेक्शन तुम्ही यूज करा. अगदी साडीवरती अट्रॅक्टिव्ह, फॅशनेबल, स्लिम आणि स्मार्ट दिसाल. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण ते एकदम फ्रीमध्ये आहे व त्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला पे करायचे नाही आहेत व तेच माझ्यासाठी मोटिवेशन असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.